कोयनानगरमधील हेळवाक येथे भर दिवसा चोरट्यांनी केली चोरी. सविस्तर कोयनानगरमधील हेळवाक या गावात चोरट्यांनी रवींद्र विठ्ठल चव्हाण यांच्या लग्नघरात कोणी नसताना चोरी केली असून मिळालेल्या माहितीनुसार घरातील लोक काही वेळासाठी शेजाऱ्याजवळ गप्पा मारण्यासाठी गेले असता हीच वेळ साधत काही अज्ञात व्यक्तींनी घरात घुसून कपाटाचे लॉकर तोडून लग्नासाठी ठेवलेली चाळीस हजाराची रोकड व त्याचबरोबर सोन्याचे दागिनेही लंपास केले. हा सर्व प्रकार साडेतीन ते चार या वेळेत घडला असून पीडितांसमोर दुःखाचा डोंगर उभा ठाकला आहे. या सर्व घटनेची माहिती कोयनानगर पोलीस ठाण्यात देण्यात आली असून या संदर्भात कोयनानगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अशाच काही घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra न्यूज. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.